नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षा 2025-26 प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. आपण उत्तरांसहित वाचू. 1, तुझ्या पायी तन्मन धन मी वाहिले. 2, वाघिणीच्या पायाचा तळवा आयताकृती असतो. 3, आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहे. आणि 4, मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी 3 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. प्रश्न पहिला, कोणत्याही खेळाडूसाठी कोणती गोष्ट महत्त्वाची असते? उत्तर, कोणत्याही खेळाडूसाठी शारीरिक व मानसिक तंदुरुस्ती महत्त्वाची असते. दुसरा प्रश्न, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? उत्तर, स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. तिसरा प्रश्न, माहेर या कवितेतील नदीकाठच्या मातीचा प्रकार कोणता? उत्तर, माहेर या कवितेतील नदीकाठी चिकण माती आहे. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, पुढील वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. कणखर बनणे, अर्थ काटक बनणे. वाक्य, दररोज व्यायाम केल्यामुळे अविनाशचे शरीर कणखर बनले. दुसरा वाक्प्रचार आहे सावध करणे, अर्थ भान देणे. वाक्य, कड्यावर चढताना सरांनी सगळ्यांना सावध केले. ब प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. 2 गुणांसाठी आहे. 1, यशस्वी, विरुद्धार्थी शब्द आहे अयशस्वी. 2, जीवन, विरुद्धार्थी शब्द आहे मरण. क प्रश्न, समानार्थी शब्द लिहा. 2 गुणांसाठी आहे. 1, रथ घोडागाडी. 2, विसावा, त्याचा अर्थ आहे विश्रांती, निवारा. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.